Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चैत्र नवरात्री 2024 नवरात्रीमध्ये कधी आहे अष्टमी आणि नवमी कधी आहे बघूया. तसेच लिंबाच्या झाडामध्ये असते देवी देवतांचा वास. चैत्र महिन्यामध्ये तुम्ही हे करू शकता हा उपाय. चला तर बघूयात आपण ती काय. 2024 हा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाचा सण मानला जातो. नवरात्रीमध्ये आई दुर्गेचे 9 रूपाची पूजा केली जाते. तसेच शुभ फळ प्राप्त करण्यासाठी उपासनाही केली जाते. नवरात्रीच्या शेवटीच्या दिवशी हवन करून कन्यापूजन केली जाते. परिस्थितीतील चैत्र नवरात्रीतील महाअष्टमी आणि महानवमीची तारीख आणि शुभ मुहूर्त जाणून घेऊया. चैत्र नवरात्रीच्या सणाला हिंदूसाठी विशेष महत्त्व आहे. चैत्र नवरात्रीच्या अष्टमी तिथीला महाअष्टमी साजरा केली जाते. चैत्र नवरात्री महाअष्टमी तिथी 15 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजून 11 मिनिटापासून वाजता सुरू होईल आणि 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटाला समाप्त होईल. अशी परिस्थितीत 16 एप्रिल रोजी महाअष्टमी साजरी होणार आहे. तसेच चैत्र नवरात्री नवमीची तारीख बघूयात आता. पंचांगानुसार चैत्र नवरात्रीची नवमी तिथी 16 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 23 मिनिटाला वाजून सुरुवात होईल आणि 17 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजून 14 मिनिटाला समाप्ती होईल. अशा स्थितीत 17 एप्रिल रोजी महानवमी ही साजरी होणार आहे. तसंच आपल्याला काय बघायचं आहे आता, लिंबाच्या झाडामध्ये असते देवी देवतांचा वास. चैत्र महिन्यामध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. लिंबाचे झाड जितके कडू असते तितके शरीरासाठी लाभदायक आहे. तसे असे म्हटले जाते की चैत्र नवरात्रीमध्ये लिंबाच्या झाडावर देवी शीतला आणि दुर्गा मातेचा वास होतो. म्हणून चैत्र नवरात्रीमध्ये पूजा करताना लिंबाच्या पानाचा वापर करावा. जर तुमच्या घरामध्ये लिंबाचे झाड असेल तर तुम्ही घराच्या मुख्य दरवाजावरती लिंबाच्या पानाचा तोरण लावायला पाहिजे. यामुळे नकारात्मकता निघून घरामधून बाहेर जाते व सकारात्मकता येते. असे आहे चैत्र नवरात्री 2024 नवरात्रीमध्ये महाअष्टमी आणि महानवमीची ही माहिती. Shree swami samarth.